आपण सर्व एका चांगल्या आणि महत्त्वाच्या उपक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त आज आपण पाहतोय की भारतभर त्यांची जयंती साजरी केली जाते. वेगवेगळी माध्यमं असतील, वेगवेगळ्या भारतातील सरकारे असतील. एवढंच नाही तर आपण पाहिलं की चौंडी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची त्या ठिकाणी कॅबिनेट झाली, मध्य प्रदेश सरकारची <clears throat> Indore Maheshwar या ठिकाणी कॅबिनेट झाली.
दिल्ली सरकारही या ठिकाणी उत्साहाने ही जयंती साजरी करत आहे. म्हणजे भारतीय नागरिक प्रत्येकजण कधी नव्हे तो यावर्षी सजग होऊन आज अहिल्या मातेची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होते. त्याचाच एक उपक्रम म्हणून आपले धनराजजी माने काही वर्षापूर्वी त्यांनी या लातूर शहरामध्ये माणसांसाठीची पानपोई असेल किंवा प्राण्यांसाठीची पानपोई असेल, आपण त्यांचं काम पाहिलेलं आहे. अत्यंत होतकरू एक रिक्षा चालक असतानाही त्यांनी हा उपक्रम गेली 20 वर्षापूर्वी त्यांनी चालवला. तेच आपल्यालाही वाटलं की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी त्यांच्या राज्यकारभारामध्ये अनेक पानवटे असतील, अनेक नद्यांचं रुंदीकरण असेल, म्हणजे अख्ख्या भारतभर त्यांनी काम केलं, पशु पक्षासाठी काम केलं. अहिल्यादेवींनी त्यांच्या राज्यामध्ये प्राण्यांसाठी पशुसाठी पाण्याची व्यवस्था तर केलीच, परंतु त्यांच्या चाऱ्यासाठीही त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये शेताच्या शेतं म्हणजे अन्नधान्याची व्यवस्था देखील केली होती. पाण्यातील मासे म्हणजे जलचर यांच्यासाठी त्यांनी कणकीचे गोळे टाकण्याचं काम केलं होतं. एवढं मोठं महान काम त्यांच्या माध्यमातून या भारताच्या भूमीवर झालेलं आहे. त्यांचा विचार आणि त्यांचे आचार आपण त्याचं अनुकरण थोडं का होईना करणं हे आपलं क्रमप्राप्त असल्या कारणानं आपण हा उपक्रम म्हणजे या लातूर जिल्ह्यामध्ये 300व्या जयंतीनिमित्त 300 पानपोयाचं तयार केल्या जाणार आहेत. तेही ज्याच्या त्याच्या माध्यमातून म्हणजे स्वतःच्या माध्यमातून, आपल्याला कुठलं सरकार असेल किंवा कुठलीही मदत न घेता आपण सर्वजण वैयक्तिक स्वरूपात हे जेतेल आहेत ते लोक करत आहेत. आज या ठिकाणी आमचे सहकारी आपण सर्वांना त्यांना ओळखत होतो की ज्यांनी शिवाजी महाराज चौकामध्ये <clears throat> गेल्या 20 वर्षापूर्वीपासून त्यांनी नटराज फोटोच्या माध्यमातून या लातूरमध्ये त्यांनी सेवा केली. अनेक डिपार्टमेंटशी त्यांचे संबंध होते, अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध त्यांनी, मित्रत्वाचे संबंध त्यांनी सर्वांसोबत जोपासलेले स्वर्गीय तुकारामजी ढोले आज ते आपल्यात नाही आहेत, परंतु त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी पानपोईचं आज आपण या ठिकाणी शुभारंभ केलेला आहे. याच माध्यमातून त्यांच्याही आत्म्यात आपण या ठिकाणी शांती मिळो आणि त्यांचे जे चांगले जे काही विचार होते ते आपण त्यांची वाटचाल आपली व्हावी. आज त्यांचेही मुलं एक चांगल्या पद्धतीनं तो व्यवसाय पुढं घेऊन जात आहेत, याचा आपल्या सर्वांना त्यांच्याविषयी अभिमान आहे. आजच्या या पानपोईच्या प्राण्याच्या पानपोईच्या उद्घाटन प्रसंगी आपले आदरणीय ज्येष्ठ लेखक, ज्येष्ठ साहित्यिक, प्राचार्य, विचारवंत यांच्या शुभहस्ते आपण या ठिकाणी आज या पानपोईचं उद्घाटन केलेलं आहे. याचाही आपल्या सर्वांना या ठिकाणी फार आनंद होत आहे. तर मी या ठिकाणी विनंती करतो की सलगरे सरांनी आपले या पानपोईच्या निमित्तानं या ठिकाणी विचार व्यक्त करावे, आम्हाला मार्गदर्शन करावे.
या कार्यक्रमासाठी उपस्थित आलात, सर्वांचं मी स्वागतही करतो आणि सर्वांचे अभिनंदन देखील करतोय. या लातूर शहरामध्ये पानपोईच्या निमित्तानं, मग पानपोई माणसासाठी असेल किंवा पशुसाठी असेल, दोन्ही उपक्रम राबवण्याचे प्रयत्न आपण सगळ्यांनी केलेले आहात. खरं म्हटलं तर या उद्घाटनाच्या प्रसंगी उशीर आलो आहे, कारण लातूर शहरात आणि अन्यत्र देखील आपण खूप पानपोळ्याचं उद्घाटन केलेले, उपक्रम केलेले आहेत.
वरून फोन करा. म्हशी पायावर फोन करा म्हणून.
या परिस्थितीमध्ये या गल्लीमध्ये आपले जे मुलं आहेत, अक्षय, अनिकेत ढोले, हे फार लहान मुले खरं म्हटलं तर, ह्या मुलांनी म्हणजे मनावर घेतलं आपलं पानपोई करण्याचं. हे पहिल्यांदा हे मंडळी दोघेही बंधू अभिनंदनास पात्र आहेत. मोठी माणसं अनेक उपक्रम राबवत असतात, पण तरुण पिढीमध्ये ह्या दोघांनी एक नवीन पायंडा इथं पाडलेला आहे, याचं मी मनोपूर्वक स्वागत करतो. या दोन्ही बंधूंना माझ्यातर्फे आणि समस्त मित्रपरिवारतर्फे शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो.
तुमचा मित्र बोला.
मित्रांनो, कार्यक्रमाचं प्रस्तावना आत्ताच चंद्रकांतजी हजारे यांनी केलेलं आहे.
आमचं 5 मिनिट.
ते चांगले वक्ते आहेत. बऱ्याच ठिकाणी यांच्या नेतृत्वाखालीच आपण हा प्रकार राबवलेला आहे. तसे ते वक्ते आपल्याला लागतात, त्यामुळं हा कार्यक्रमाला चांगल्या पद्धतीने वेग आलेला आहे. आपला माणूस नसेल तर वेग एवढा आला नसता, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवण्यासारखी आहे. याचा जनक ज्याला म्हणते लातूर शहरासाठी धनराज माने, ते जनकाच्या भूमिकेमध्ये आहेत. माणसासाठी त्याने स्वतःच्या खर्चाने केलं हे ठीक आहे, पण नवीन विषय जो निघाला पशुसाठीचा, 300 वर्षाचं औचित्य साधून त्या मागच्या प्रयत्नाला हे सपोर्टिंग गोष्ट आहे, मदत करणारी गोष्ट आहे. आणखी एक गोष्ट आपल्याला सांगणं आवश्यक आहे. नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड या गावामध्ये अहिल्यादेवीचं ते उपराजधानीच ठिकाण आहे. होळकरांच्या टाकसाळीचा कारखाना तिथे होता. पैसे तिथे निर्माण प्रिंटिंग केले जाते, छापले जात होते किंवा त्यांचं त्या निर्मिती केली जात होती. चांदवडमध्ये देखील एक समाधान बागल नावाचा मोठा कार्यकर्ता आहे, आपलाच आहे, अहिल्यादेवीच्या मोठा अभ्यासकही आहे, मोठा कार्यकर्ता आहे. अतिशय विचारपूर्वक, नियोजनपूर्वक आणि ब्रॉड व्ह्यूनं चांदवड परिसरातील, नाशिक जिल्ह्यातील सगळ्या लोकांना एकत्र घेऊन तो आज सक्रिय आहे, कार्यरत आहे. त्यांनी गेल्या काही दिवसापासून अहिल्यादेवीच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं स्वतःच्या खर्चामध्ये प्रत्येक गावाला एक एक अहिल्यादेवीची मूर्ती, पुतळा दिलेला आहे. तर तो पठ्ठ्या, तो साधा कार्यकर्ता, एक कामगार आहे खरं म्हटलं तर समाधान बागल तो साधा कार्यकर्ता आहे. स्वतःच्या बचतीमधून आणि मित्राच्या सहकार्याने त्याने 300पेक्षा जास्त पुतळे तयार केले अहिल्यादेवीचे आणि गावोगावी दिलेलं आहे. आणि योगावर नाशिक जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये अहिल्यादेवी जयंतीचा म्हणजे प्रसार करणे, त्याची महती वाढविण्याचं काम समाधान बागल यांनी केलेलं आहे. ही गोष्ट आपण लातूरमध्ये आहोत, आपल्यासाठी चांगली आहे. पण अहिल्यादेवीच्या जयंतीच्या निमित्तानं देशभर काय होऊ लागलेलं आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात काय होऊ लागले, ह्याच्यावर देखील आपण लक्ष ठेवून नियोजन केलं पाहिजे, प्रयत्न केलं पाहिजे असतं. तर याही परिस्थितीमध्ये, या वातावरणामध्ये आपण लातूरकरांनी खूप चांगला उपक्रम राबवला, याच्याबद्दल मला समाधान आहे. खरं म्हटलं तर याच्या अगोदर कुठल्याही पानपोईच्या उद्घाटनाला किंवा यासाठी मी आलेलो नव्हतो. मी थोडा आळशी आहे किंवा काय असेल ते असेल, मी आलेलो नाही. पण आपला लातूरमधला हा प्रोग्राम निश्चित दिशादर्शक आहे, आदर्श आहे. त्याच्याबद्दल आपल्याला अभिमान वाटला पाहिजे आणि ही प्रेरणा लोक घेतीलच. दुसरा भाग मला सांगावा असं वाटतं या निमित्तानं की अहिल्यादेवीच्या पानपोईचा विषय, पशुपक्षाला खाद्य देणे, अन्नधान्याचा पुरवठा करणे हा तर भाग होताच होता. पण जेव्हा आम्ही अहिल्यादेवीचे भक्त म्हणून घेतो, तो वारस म्हणून घेतो, अनुयायी म्हणून घेतो आणि आहोत देखील आहोत. मग नवीन समाजाच्या, देशाच्या उपयोगाच्या गोष्टी आपल्याला राबवाव्या लागतील. केवळ त्यांनी केलेलं काम घेऊन जाणे हा तर रुटीन पार्ट झाला, पण याच्यापेक्षा वेगळ्या गोष्टी काय असू शकतात तो विचार समाजातल्या बुद्धिमान लोकांनी, चांगल्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी लीड घ्यावी लागणार आहे. कारण 300 वर्ष जयंती हे झालं, पुन्हा काय हा प्रश्न पडायला लागतो. तर ती परंपरा चालण्यासाठी आपल्याला अनेक तसे विचार करावा लागतो, अनेक प्रयत्न विधायक राबवावे लागतात. सहज मला आठवलं म्हणून उगाच टच करतोय. आज आपण पानपोईचा विषय इथं हाताळलं गावात, ठीक आहे, इथे शहरामध्ये पशुधन आहे, त्याला लागते, चांगली गोष्ट आहे, या शंका घेण्याचं काही कारण नाही. पण आज सरकारी पातळीवरती वन विभागामध्ये जे पानवठे तयार करतात तिथं देखील पाण्याची समस्या आहे. तर सरकारची, समाजाची, देशाची, पशुपक्षाची पाण्याची समस्या सोडण्यासाठी सक्रिय ज्या संस्था आहेत त्या संस्थेनं काही मदत करता येईल का? करता येतं. सरकारला गाठून आपण तिथं काहीतरी त्यांना देणगी देऊन किंवा आमचे मनुष्यबळ देऊन तिथं देखील आपण निर्माण करू शकतो. म्हणजे पाणवठ्याचा विषय जो आहे, पाणी पुरवठ्याचा विषय आहे, पशुचा, माणसाचा, तो देखील आपला पुढे वाढवता येतो. हे कल्पकता किंवा वेगळेपण आपल्याला नेहमी विचार करावा लागतो. ती कल्पकता, वेगळेपण आपल्यामध्ये असेल तर आपण आपल्या देशाची सेवा चांगल्या पद्धतीने करू शकतो, आपली परंपरा चांगल्या पद्धतीनं सांभाळू शकतो, असं मला याबाबतीत विश्वास आहे. मित्रांनो, आपण खूप मोठ्या संख्येने जमलात का? एवढी मोठी संख्या येत नाही. मध्ये माझा एक कार्यक्रम झाला, एवढे लोक नव्हते पुस्तक प्रकाशन वेळ असताना, पण आला ते चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुमचं खरोखरच याच्यावर, या विषयावरती किती आस्था आहे, किती प्रेम आहे, त्याचा जिवंत पुरावा आहे. आपण सगळे असंच एकत्र राहा, संघटित राहा.